बाळासाहेब ठाकरे सांगोला उपसा सिंचन योजनेचा आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये 884 कोटी रुपयांना मंजुरी दिली. सातत्याने त्या भागातल्या जनतेच्या सेवेसाठी, जनतेच्या पाण्याची गरज भागवण्यासाठी स्थानिक आमदार शहाजीबापू पाटील यांचा सातत्याने पाठपुरावा आणि खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांचा पाठपुरावा या सगळ्यांनी मिळून सातत्याने या योजनेसाठी नागरिकांच्या पाण्यासाठी सातत्याने पाठपुरावा केला आणि आज त्या अतिशय मोठ्या योजनेला सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मी तमाम त्या भागातल्या जनतेला मनापासून शुभेच्छा देतो आणि दोन आमदार आणि खासदार दोघांचे अभिनंदन करतो.
खूप खूप धन्यवाद सर.
वर्षाच्या कष्टाला यश मिळालं. सांगोला तालुक्याच्या तमाम जनतेचा दुष्काळ घालवण्यासाठी आपण जे कष्ट केलं त्याबद्दल तालुक्याच्या जनतेच्या वतीनं आपला आभार मानतो.
खूप खूप अभिनंदन, खूप खूप अभिनंदन. तुमचे कष्ट, तुमचे आजारपण, मधले गुडघ्याचा त्रास, त्यातनं तुम्ही ह्यातनं ही योजना मार्गी लावायला ही भगीरथ प्रयत्न केले.